ठाकरे गटाच्या पदाधिकारी मेळाव्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब डोंबिवलीत. पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याची माहिती उद्धव ठाकरे यांना देणार अनिल परब. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी मेळावा डोंबिवली पूर्वेतील एका सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते अनिल परब आले होते. या मेळाव्यात येणाऱ्या महापालिका निवडणुका, त्यांची तयारी, या तयारीची माहिती घेण्यासाठी आलो असून याबाबत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याची माहिती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना देणार असल्याचे अनिल परब यांनी सांगितले. निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह असतो, तो या ठिकाणी दिसत असून सध्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात असून हळूहळू पुढे सरकू असे अनिल परब यांनी सांगितले. तर अहमदाबाद येथे झालेला विमान अपघात हा दुर्दैवी असून यातील मृतांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, त्यांची तयारी, त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी माहिती अपेक्षित आहे ती त्यांना देण्यासाठी मी इथे आलोय.